संघाचा एक्का म्हटलं जातो. एक खंदा गोलंदाज, त्यांचे साथ मिळणार आहे विलास आंबेकर यांना.
हा तुझा पण येऊ दे इकडं. हे माझं तिकडे व्हिडिओ करायची ना बॅटिंग तुझी.
तसेच शुभचिंतक एक लक म्हटलं जातं ते राजू आंबेकर हे सुद्धा मोरया संघाकडे आहेत.
हा बस आता.
आणि कृपया जर मैदानाच्या बाहेर गेला, नेटच्या बाहेर बॉल गेल्यास सर्व प्रेक्षक, सर्व संघ सहकारी यांना विनंती आहे, कृपया कमिटीला मदत म्हणून बॉल कृपया आणून द्यायचा आहे.
हा कॅमेऱ्यापेक्षा ह्याच्यात चांगला तगडा येतोय. कॅमेऱ्यापेक्षा ह्याच्यात चांगला येतोय. तो वाला कॅमेरा रे तेव्हाच्या लाईव्ह आहे जाऊन भरत नाही. लाईन आम्हाला घेतो ना वरती
दरम्यान गगनगिरी स्पोर्ट्स कडे सुद्धा साईश्वर संघाचा खंदा गोलंदाज नितीन गावडे, निलेश गावडे यांच्यासारखे स्टार गोलंदाज. तसेच
तू डॉन किती
तर खाली चल चालू कर तुझं. कोणी उचलीत पण नाही लिंक द्या म्हणून खाल्लं.
दरम्यान सामन्याला सुरुवात होते. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतील महेशी दानावडे आणि प्रणय दानावडे. दोन्ही पंचांचं कमिटीतर्फे हार्दिक स्वागत. दरम्यान सर्वप्रथम सर्व खेळाडूंनी, फलंदाजांनी तसेच क्षेत्ररक्षक संघ नायकांनी सर्वप्रथम नियम समजावून घ्यायचे आहेत, कारण या तिसऱ्या पर्वाला सुरुवात होते आणि हा पहिलाच सामना असल्यामुळे थोडी गफलत होऊ शकते.
हे काय
त्यापूर्वी स्वतःहून सर्व नियम समजावून घ्या. दरम्यान गोलंदाज नाव सांगायचं आहे शुभम, सामना करेल शैलेश. दुसऱ्या पर्वातील नावाजलेला फलंदाज गोलंदाज पहिला चेंडू टाकण्यासाठी शुभम तयार, सामना करेल शैलेश.
झालं काय चालू केलं?
परंतु पहिला चेंडू अतिरिक्त आणि BPL पर्व तिसऱ्याची सुरुवात झाली एका अतिरिक्त चेंडूने.
काला
धावसंख्येत धावसंख्येत 1.
दाबो दाबो
दुसरा चेंडू टाकण्यासाठी शुभम तयार, सामना करेल शैलेश. आणि पुन्हा एकदा जबरदस्त कमबॅक, निर्धाव चेंडू शैलेश याला काही समजला नाहीये. पुन्हा एकदा शुभम गोलंदाजी मार्क वरती तयार आणि आता मध्ये सुंदर टॅप केला चेंडू आता सीमारेषे पार.
अरे बॉल कसा
पर्व तिसरं BPL मधील पहिला चौकार निघतोय तो शैलेशच्या बॅट मधून.
काय काय करायचा?
जबरदस्त चौकार, धावसंख्या झाले 5.
ह्या असतो ना स्टँड.
तांब
पुन्हा एकदा अतिरिक्त मारा, स्वयं मारा, वाईट घोषित करतात पंच.
मार स्लॅब मार का सगळं.
दोन्ही पंख हवेमध्ये फैलावून +1, 2 धाव मिळतात चेंडूवरती.
हो का बंद काय करायचा? एक त्यातला आत दिला होता तरी बाद झाला असता रे, एक बाहेर.
धावसंख्या झाले 7. चांगला कमबॅक केलं होतं, परंतु पुन्हा एकदा अतिरिक्त मारा.
उद्या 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 उद्या
मान्य करू शकतो मित्रा, पहिलाच सामना आहे, पहिलाच ग्राउंड आहे, नवीन ग्राउंड आहे, अंदाज येताना कठीण आहे. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने बाहेर जातोय चेंडू, वाईट घोषित करतात पंच. केवळ एक धाव मिळते अतिरिक्त स्वरूपात, +1 अशा 2 धाव मिळतात. माफ करा, धाव संख्या झाली 9. दरम्यान गोलंदाजी मार्फत शुभम तयार, सामना करेल शैलेश. पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू स्वयं मारा करून यष्टांग मागे सुंदर क्षेत्ररक्षण चायनीज मास्टर संतोष यांचं चायनीज वेळ. आणि पुन्हा चेंडू निर्धाव होऊ शकला असता, परंतु यष्टांमागे गचाळ क्षेत्ररक्षण, चायनीज भेटची चटणी बिघडली, एक धाव गेली. धावसंख्या झाली 11. पहिल्या षटकाचा खेळ चालू. पुन्हा एकदा स्वैर मारा करून यष्ट्यांमागे कंजूसगिरी, एक धाव निश्चित वाचवले. धावसंख्या झाले 12. पुन्हा एकदा स्वैर मारा,
या या शुभम.
वाईट घोषित करतात पंच. दोन्ही पंख हवेमध्ये फैलावून प्लस अतिरिक्त एक अशा 2 धावा.
किती
धावसंख्या झाले 14.
किती रन झाले?
वाटगे बघ कसा चालतो ना.
काहीशी लाईन आणि लेंथ मध्ये गडबड होते शुभम याच्या, मान्य करू शकतो. पहिलाच सामना आहे, नवीन क्रीज आहे, नवीन पिच आहे, अंदाज येणं कठीण आहे. तरी मित्रा चांगली गोलंदाजी करतोयस, खरंच आपल्या संघ सहकार्याने टाळ्या वाजवून तुझा अभिनंदन करायला पाहिजे, कारण पहिला चेंडू टाकणं ही काही साधी गोष्ट नाहीये.
का रे? चालू झाली हे.
हसणारे हसतात, मैदान आल्यानंतर सर्वांना कळतं. दरम्यान क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना गगनगिरी संघ यष्ट्यांमागे आता मात्र जबरदस्त नावाजलेला गाजलेला गोलंदाज आणि पहिला चेंडू सोडलेला आहे. एक धाव मिळते, सुंदर चेंडू होता, चांगला कमबॅक होतं, परंतु एक अतिरिक्त धाव रोखण्याचे अयशस्वी.
हॅलो.
धावसंख्या झाले 15. दरम्यान पुढील चेंडू टाकण्यास शुभम तयार, सामना करेल शैलेश.
मगाशी निकिता होती, आता हर्षल.
शैलेश अजूनही आपल्या नावाला साजेशी फलंदाजी करताना दिसत नाहीये. पुन्हा एकदा त्या चेंडू षटक संपलाय. षटक संपल्याचं जाहीर करतात पंच धनावडे साहेब. पहिल्या षटकाच्या समाप्ती धावसंख्या होते गगनगिरी स्पोर्ट्स मात्र मोरया संघाची 15.
होय काय तुम्ही करणार?
अतिरिक्त धावांचा मारा करून सुद्धा चांगलं जखडून ठेवलंय मोरया संघाच्या फलंदाजाला.
होय काय?
आता मात्र स्ट्राईक साठी आलाय मोरया संघाकडून स्टार फलंदाज, स्वतः कर्णधार, स्वतः संघनायक, स्वतः संघ मालक विलास आंबेकर उर्फ आप्पा, वन मॅन आर्मी.
मला काय नाही.
दरम्यान वैयक्तिक पहिला आणि दुसरं सांघिक षटक घेऊन येतोय विवेक मटेश्वर संघाकडून खेळणारा नावाजलेला गोलंदाज, तसेच शिवनेरी संघाला बिलॉंग करणारा विलास और बाप्पा चांगली जुगलबंदी होणार आहे. वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक विवेक सामना करेल विलास. पहिला चेंडू सुंदर चेंडू होता, फुलटॉस चेंडू होता, पण त्याचा कायसा फायदा घेता आला आणि तो विलास याला निर्धाव घोषित करतात पंच. कोणती धाव नाही, धावसंख्या स्थिरावलेली. पुढील चेंडू घेऊन याचा सामना करेल विलास. पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू निर्धाव, तितकंच यष्ट्यांमागे कंजूस असा क्षेत्ररक्षण.
जास्त झाला ना.
निर्धाव चेंडू, सलग दोन चेंडू निर्धाव. आणि आता मात्र सुंदर टॅप केला चेंडू होता, सीमारेषे पार, 4 धावा, खणखणीत दणदणीत चौकार. धावसंख्या झाली 19. आणि आता मात्र अतिरिक्त चेंडू नो घोषित करतात पंच. धावसंख्येत भर, धावसंख्या होते 20.
असे ऑलसाठी मारले.
आणि आता मात्र सुंदर टॅप केले चेंडू सीमारेषे पार, 4 धावांसाठी. जबरदस्त फटका विलास आंबेकर यांच्या नावाला साजेसा असा हा फटका असेल. तितकाच जबरदस्त गोलंदाज विलास, काही म्हणा जखडून ठेवलंय. पुन्हा एकदा सुंदर टॅप, 4 धावा, खणखणीत दणदणीत चौकार, BPL चौकार. धावसंख्या झाली 2 षटकाच्या समाप्ती अखेर 28.
लाईव्ह नाही हा.
आता
14 धावाच्या सरासरीने जातोय तो मोरया संघ.
लय ब्लर नाही का?
संघाच्या सलामीवीर विलास आणि शैलेश दोन्ही अजून सलामत क्रीजवरती.
दोन आमचं
मॅच गेला का संपला मग काय?
आणि आता मात्र शिवनेरी संघाचा सर्वात अनुभवी गोलंदाज पांडुदा पांडुरंग क्रीज वरती, गोलंदाजी मार्क वरती, पंचाच्या उजव्या बाजूने मारा करेल.
शुभमचा धाव नाही टाकत.
हा एक गुगली गोलंदाज आहे, फलंदाजाने सांभाळून राहायचं आहे, कारण कुठून चेंडू कुठे घुसवेल याची गॅरंटी नाही. पहिलाच सांगितलं होतं निर्धाव चेंडू, कारण असा गोलंदाज आहे शेनवानचा सुद्धा बाप आहे, कुठून कुठे घुसवेल तुला पण समजणार नाही फलंदाज मित्रा,
रिव्ह्यू घेतात आहे, दाखवा त्यांना परत रिव्ह्यू घेतात आहे.
रिव्ह्यू.
थर्ड अंपायर
कारण बऱ्याच वर्षांचा अनुभव त्यांच्या गाठीशी आहे. जबरदस्त गोलंदाजी, पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू, परंतु पंच दोन्ही पंख हवेमध्ये फैलावून वाईट घोषित करतायत. धावसंख्या झाली 29. आणि आता मात्र चांगला समाचार घेतला, चेंडू जातोय सीमारेषे पार, नेटच्या वरून 4 धावांसाठी.
अरे
सुंदर फटका होता, 4 धावा मिळत आहेत. कारण शैलेश देवरुखकर याने पर्व दुसरं गाजवलं होतं एबी स्पोर्ट्स संघाकडून, त्याने आपल्या संघाला सेमी फायनल पर्यंत घेऊन गेला होता. त्याच्यामध्ये तेवढीच ताकद आहे,
कुछ नहीं इधर नीचे देखो.
आपल्या संघाला तो तारू शकतो.
ते सगळे टपा.
आजच बॉल टाकला होता.
पुन्हा एकदा जबरदस्त फटका, 4 धावा. आपल्या नावाला साजेशी फलंदाजी करताना शैलू the great Shailya.
आणि
धावसंख्या झाली 37.
पाठी घे पूर्ण ह्याच्यामध्ये कसा कसा दिसतो हा एवढा झाला म्हणजे ग्राउंड पण थोडंसं
कृपया मैदानाबाहेर जे कोणी असतील, खेळाडू असतील, संघ मालक असतील, प्रेक्षक असतील, कृपया बॉल आणून द्यायची कृपा करायची आहे. दरम्यान पांडुरंग याचा दुसरा पुढील चेंडू पुन्हा एकदा सुंदर टॅप केला चेंडू, परंतु मैदानाच्या बाहेर काही जाऊ शकत नाहीये. ग्राउंड क्लिअर करत नाहीये. निर्धाव चेंडू. आणि आता मात्र जबरदस्त गुगली, फलंदाज बाद षटकाच्या अखेरच्या चेंडूवर. मित्रा पहिलं सांगितलं होतं पांडुरंग याचा चेंडू कुठून कसा कुठे घुसेल आणि काय करेल याची गॅरंटी नाही मित्रा.
असं वैभव
तिन्ही दांड्या उद्ध्वस्त. जबरदस्त गोलंदाजी, पहिला मोठा धक्का बसतोय मोरया संघाला शैलेश याच्या स्वरूपात.
ते स्टँड बरोबर झाला, अँगल बिंगल घेता येईल पाहिजे.
त्याची जागा घेण्यासाठी आलाय the great
मोठा का आणला असा असतो ना,
हा.
Ravindra Ambekar.
असा पाहिजे कॅमेराच असतो ना.
Shivneri संघाचा एक स्टार खेळाडू
हा कोण तो टोमरीवाला
हा.
शैलेश याच्या जागा घेण्यासाठी आलाय. 2 षटकाच्या समाप्ती धावसंख्या झाले
ह्यान कधी बिझनेस चालू केला ना?
गेला
टाकतो काय व्हिडिओ?
बाजूला.
एडिट बिडिट करतो की?
एडिट करून टाकतो.
3 षटकाच्या समाप्ती धावसंख्या झाले 37.
झाले एक ते झाले.
दरम्यान वैयक्तिक पहिलं, सांघिक तिसरं षटक घेऊन आलाय निलेश.
प्रॉफिटवर आहे.
अनिकेत,
साईश्वरी संघाला बिलॉंग करतो.
जर एडिटिंग चांगली असेल ना, म्हणजे प्रॉपर तर.
हा सुद्धा एक चांगला गोलंदाज आहे. आणि पहिला चेंडू जबरदस्त टाकलेला चेंडू निर्धाव, स्वतःच्याच गोलंदाजीवरती चांगला क्षेत्ररक्षण.
अनिकेत.
पाहायचंय पुढील चेंडू कशा प्रकारे टाकतोय, कशा प्रकारे सामना करतोय विलास. आणि आता मात्र स्वैर मारा अतिरिक्त घोषित करतात पंच. एक धाव मिळते वाईट स्वरूपात. धावसंख्या झाली 38. पुन्हा एकदा वाईट होऊ शकला असता, परंतु खराब फटका म्हणा लागेल विलासाचा. निर्धाव जातोय चेंडू. 2 चेंडू निर्धाव टाकलेत, एक अतिरिक्त धाव दिली आहे निलेशाने. आणि आता मग सुंदर चेंडू, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण विवेक याच्याकडून.
3 बॉल आले,
काय जखडून ठेवलं विलासाला, कोणतीही संधी देत नाहीये मोठा फटका मारण्याची.
2 बॉल नाही गेला बस झाले, 3 बॉल आले.
आणि आता मात्र सुंदर फटका, केवळ 2 धाव मिळतात त्या चेंडूवरती. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये चेंडू जातोय. अजूनही चांगलं जखडून ठेवलंय. धाव संख्या झाली 40. मला वाटतं केवळ 3 ते 4 धावा दिल्या असतील या षटकामध्ये. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, जबरदस्त षटक संपतय. शेवट षटकामध्ये केवळ 3 धावा दिल्यात. खरोखरच सुंदर गोलंदाजी निलेश याच्याकडून. साई शिवरी संघाचा स्टार गोलंदाज.
आपण जे बोलतोय ना, जी लो टीम आहे तीच वाजून जाणार.
3-4 षटकाच्या समाप्ती धाव संख्या झाली
ते शिवलेलं आहे तुम्ही.
हो.
हो.
स्पर्धेमध्ये सहभागी झालेले 16 संघ, सर्वच्या सर्व संघ विजेते पदाचे प्रबल दावेदार. एक से बढ़कर एक असे हे संघ पाहायचा.
अनिकेत.
या संघांमध्ये 16 संघांमध्ये अंतिम फेरीमध्ये अंतिम विजेता संघ कोण होतोय, कोण बाजी मारतोय. आजपासून 3 दिवस हा महाकुंभमेळा चालणार आहे. कृपया फलंदाज नाव सांगायचं आहे विवेक शुभम ना. स्ट्राईकला येतो विवेक आणि नॉन स्ट्राईकला येतो शुभम. दरम्यान वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिलं षटक येतोय मोरया संघाकडून स्मित प्रभा आणि महाराष्ट्र वॉरियर्स. दोन्ही संघाच्या संघनायकांनी कृपया नाणेफेकीसाठी यायचं आहे. दरम्यान फलंदाजांना लक्षात ठेवायचं आहे, यष्ट्यांमागे कोण आहे? राजू आंबेकर the great keeper, Mahendra Singh धोनीचा दुसरा अवतार राजू आंबेकर. दरम्यान स्ट्राईकला येतो विवेक, नॉन स्ट्राईकला येतो शुभम. मोरया संघाकडून वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिलं षटक घेऊन येतोय शैलेश.
मेसेजवर बोलतोय.
दरम्यान वैयक्तिक पहिला चेंडू टाकण्यासाठी, सांघिक पहिला चेंडू टाकण्यासाठी शैलेश तयार. सामना करेल विवेक. एक आक्रमक फलंदाज, आक्रमक शैली, तितकाच आक्रमक गोलंदाजीची शैली शैलेश याच्याकडे. पहिला चेंडू अतिरिक्त घोषित करतायत. 2 धाव मिळतात या चेंडूवरती. काहीसा स्वैर मारा. दरम्यान पुढील चेंडू टाकण्यास शैलेश तयार. सामना करेल विवेक. चांगला कमबॅक, जोरदार अपील पाहायचा आणि फलंदाज बाद. मोठा धक्का मोरया संघाला, गगनगिरी संघाला, सॉरी माफ करा. शैलेश देवरुखकर एक जबरदस्त गोलंदाज आहे. पर्व दुसरं गाजवलं होतं मित्रांनो, परत परत सांगतोय, राग येत हाय ते हाय, जे केलंय ते केलंय. सुरेख अशी कामगिरी शैलेश याची. पहिला चेंडू स्वैर टाकला होता, पण दुसऱ्या चेंडूवर चांगला कमबॅक. पहिल्या चेंडूवरती जबरदस्त धक्का, जबरदस्त धक्का मिळतोय तो गगनगिरी स्पोर्ट्स संघाला. त्यांची जागा घेण्यासाठी आलाय गगनगिरी संघाचा दुसरा स्टार फलंदाज निलेश गावडे. साई चोरी संघाकडून खेळणार हा फलंदाज आपल्या संघाला कुठपर्यंत घेऊन जातोय, कशा प्रकारे योगदान देतोय पाहायचं आहे. सामना करेल शैलेश याचा एक स्टार गोलंदाज. परंतु जबरदस्त फटका, चेंडू जातोय सीमारेषे पार, 4 धावा.
BPL चौकार. निलेश याच्या बॅटवर निघाला पहिला चौकार. जबरदस्त फटका. आणि आता मात्र चांगला कमबॅक. निर्धाव चेंडू, एकही धाव नाही. आधी या चेंडूवर चौकार खाल्ल्यानंतर पुढच्या चेंडूवर ते निर्धाव चेंडू टाकणं चांगलं कमबॅक म्हणता येईल. आणि पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू, सलग पहिल्या षटकामध्ये 2 गडी बाद. मला वाटतं अजून या षटकात एका चेंडूचा तरी शिल्लक असावा. चांगलं षटक म्हणतात शैलेश याचं. 6 धावा देऊन 2 गडी बाद केले, 2 फलंदाज तंबूत धाडलेत महत्वाचे. आणि आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो साईश्वरी संघाचा शिवम गावडे. अरे युट्यूबवर तुमचं चालू झालं की नाही?
हा, चालू आहे.
काय म्हणताव काय, गेलो काय धरताव काय वर? काय भरता आपला काय कॅमेरा लावला? दरम्यान शिवम सामना करे शैलेश आता आणि अतिरिक्त मारा स्वैर चेंडू, एक धाव मिळते या चेंडूवरती. धावसंख्येवर धावसंख्या होते 7. युट्यूब गाराट रे. आणि सुंदर फटका, पाहूया किती धाव मिळतात. तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. चांगला फटका होता, चांगला प्रयत्न होता, परंतु बाउंड्री लाईन वरती चांगलं क्षेत्ररक्षण वैभव याच्याकडून. निर्धाव चेंडू 2 षटकाच्या समाप्ती अखेर, पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर धावसंख्या होते 2 बाद 7. आणि आता सांगा तुमचा युट्यूब वाल्यानो काय झालं हो?
वायर नाही जोडत, वायर जॉईन नाही होत.
गाराटलं काय म्हणताव काय?
किती तुम्ही साखर
मुंबईत विचारतात गेलो चालू झालं काय, दिसत नाही त्यांना. अहो तर मोबाईल घेऊन बसलोय समोर, म्हणतात कायच दिसत नाही. आमचं जो गाराटलं हा पाड्यावर न बघतो आणि खाली लपतो परत. काय सांगायचं.
पर्पल आहे पर्पल.
दरम्यान वैयक्तिक पहिलं सांगे दुसरं षटक घेऊन आलाय स्वतः संघ नायक संघ मालक विलास और पाप्पा.
शॉक, आम्ही डायरेक्ट शॉक लावणार. दोन वायर म्हणत आमच्याकडे.
जबरदस्त असा नावाजलेला दोन्ही संघाचा फलंदाज, तितकाच नावाजलेला फलंदाज शुभम, डावखुरा फलंदाज पंचायत उजव्या मारा करतोय विलास.
भारी रे. आमचा फरकल. त्याला आडच वाटतंय तरी पण. बॉल तरी उचलायचा. त्याला दोन दोन वायरमन आहेत.
आणि पहिल्या चेंडूवर चांगला समाचार, चेंडू जातो नेटच्या वरून सीमारेषे पार, 4 धावा.
हे भारी आहे.
खणखणीत दणदणीत BPL चौकार.
मी चार्जिंग बिर्जिंग लावली का की नाही?
चौकाराने सुरुवात करतो दुसऱ्या षटकाची. धावसंख्या झाले 11. आणि आता मात्र चांगलं कमबॅक, सुंदर चेंडू होता परंतु यष्ट्यां मागे गचाळ क्षेत्ररक्षण. एक धाव अतिरिक्त स्वरूप मिळते.
दाखवू नको राहिले.
धावसंख्येत भर, धावसंख्या झाले 12.
हा, मॅच संपली की डिलीट केला. अरे केला होता.
चालू आहे की
तिकडे टी शर्ट वाले.
41 धावांचं उद्दिष्ट घेऊन मैदानात उतरलाय गगनगिरी स्पोर्ट्स संघ.
हा बोल ना.
आणि आता मात्र जबरदस्त चेंडू, यष्ट्या उद्ध्वस्त, दांड्या गोल.
हे पाठी करंट आहे की अनिकेत?
हा
विलास आंबेकर
पाठी करंट आहे की बॉल?
काय
बॉल पायाचा करंट आहे का?
आपल्या नावाला अशी साजेशी गोलंदाजी, खरोखरच सुरेख चेंडू होता, काही समजलं नाही शुभम
काय माहिती काय आहे.
बोलता बघा, हा ना बाहेर आला होता पूर्ण.
याला आणि दांड्या गोल झालेत. आता मात्र त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो नितेश भाई.
वाडगाव. <laughs>
भरपूर प्रॅक्टिस केले 2 दिवस, बॉल फुटबॉल एवढा दिसतोय.
पुन्हा मेल्या छावा होता. कबड्डीला ना मग मेला टाय कुठनं मारली माहितीये का?
गोलंदाजाने सांभाळून राहायचं आहे, याच्यामध्ये ताकद आहे चेंडू सीमा पार पाठवण्याची.
जागेवर मारली.
पुढील चेंडू विघ्नेशाचा सामना करेल नितीन.
मधनं लागत त्याला मधनं.
अरे 40च मारायचे ना. मेले अंडता विवेक.
चांगली आक्रमक शैली आणि पहिला चेंडू कोणता मिळाला
ए त्या अर्जुनला का टी शर्ट वेगळा दिला नाही?
आणि 4 धावा कौस्तुभच्या ढेंगातून गेलेला चेंडू सीमारेषे पार.
अरे ते नावच चुकीचं ह्या नावच देताना चुकीचं दिलं ते.
राजा आंबेकर त्याला काहीसा कानमंत्र देताना तुमचा
तिथं बोंबलेवाडी आहे काहीतरी.
काय नाव?
कान आमचा मंत्र, मंत्र
हा
अरे बघ
कान मंत्र.
हे पण सचिननी छापला नाही?
आणि पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू, षटक संपतय.
हा हे पण सचिननी चांगला पॅटर्न दिला नाही.
2 षटकाच्या समाप्ती करत धावसंख्या होते
पॅटर्न दिले मीच दिलं.
अर्जुन वेगळा म्हणजे काय आहे?
16.
ते काय वरची बोंबलेवाडी वरची बोंबलेवाडी.
चांगलंच जखडून ठेवलं इथे गगनगिरी स्पोर्ट्स संघाला.
काय? अरे होय होय.
आता मात्र स्ट्राईकला येतो शिवम.
हे बघ त्यानं टाकताना बघ कसं टाकला नाही ते राजू आंबेकर.
शिवम हा सुद्धा एक आक्रमक फलंदाज, शिवनेरी साईश्वरी संघाकडून खेळणारा एक स्टार फलंदाज.
मी म्हटलं हा राजूच आहे इथं, हा राजू इथे, इथं आंबेकर इकडे गेलं ना, म्हणजे हे इंग्लिश मध्ये नाव असेल राजू
नक्कीच हा आपल्या संघाला विजेता पदापर्यंत
नाही
आंबेकरचं लिहिताना.
पोहोचवू शकतो,
जाऊ.
आणि पण त्याचं नाव पण स्वतःच पण त्याने डबल टाकला नाही.
या सामन्यात विजय मिळवून देऊ शकतो असा हा फलंदाज
बघ विलास आंबेकर, विलास.
त्याने मॅसेज कॉपी केला तेव्हा.
शिवम गावडे.
मी कन्फ्युज झालो, मी लिहिताना फक्त कसं लिहित गेलो एक एक नाव, आणि नंतर आज सांगतो एक टी शर्ट ना.
मैदानामध्ये दोन्ही खेळाडू स्ट्राईक एंडला आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला येतो. साईश्वरी संघाचे स्टार फलंदाज शिवम आणि नितीन. संघ मालक सुद्धा साईश्वरी संघाकडूनच खेळतात.
हा गेल्या वेळी पॅटर्न मारला होता ना बोंबल्यावाडीत, मी त्याला फोन केला रात्री,
चांगलं कोऑर्डिनेशन आहे ते दोन तिन्ही खेळाडूंमध्ये.
म्हणलं मला काय परत टी शर्ट दे.
नितीन गावडे अनुभव आपला त्यांच्या कानामध्ये सांगताना शिवम यांच्या दरम्यान शिवनेरी संघाचा
हा पण तोच मारला आता.
हा हे त्या मेला ह्यांच्या त्या प्रथमेश आंबेकरच्या पाठी मी दिलीपचं नाव टाकला सचिनने.
नावाजलेला गाजलेला स्टार गोलंदाज रवी.
हा काहीतरी बोलला, फोन केला ना
गोलंदाजी मार्क मध्ये पंचांच्या उजव्या बाजूने मारा करते, सामना करेल शिवम.
काय सवा नशीब दिला काल बनवून, नाही तर आय जवळ इथं तोंड दाखवायला लाग.
आणि पहिला चेंडू सुंदर टाकला चेंडू, लेग कटर चेंडू, काय समजलं नाही शिवम याला, निर्धाव जातोय,
हा आता नाव टाकायचं. पाठी नाव आहे ना दोन वायरमन <laughs> बघ.
निर्धाव चेंडू.
विघ्नेश.
आणि दुसऱ्या चेंडूने जबरदस्त मारला फटका, परंतु चेंडू जातो डिक्लरेशन बॉक्स 2 धावासाठी चांगला फटका
दोन रे.
तू
अरे वरती नाही थंडी
होता,
घेऊन आलास ही?
लागत रे, खाली थंडी लागते.
परंतु काही नियम असे असतात की किती मोठा फटका मारा
तू घेऊन आलास ही?
8 मी आणली, बाकी लक्झरीला.
फायदा तेवढा. धावसंख्या 18.
ही माझ्याकडे टाकला.
आणि आता सुंदर मारले फटका सीमारेषेच्या बाहेर 4 धावा.
हा
हे पहिलेच सांगितलं होतं, शिवम गावडे हा साईश्वर संघाचा एक स्टार फलंदाज आहे. संघाला विजय मिळवून देण्यासाठी तो चांगला प्रयत्न करू शकतो.
आई जावली.
आणखीन जबरदस्त फटका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर 4 धावा. BPL चौकार. रवी गावडे, रवी आंबेकर याचा चांगला समाचार घेतोय. सलग तिन्ही चेंडू सीमा पार फटकावले ते शिवम याने.
भारी आई, फाटलं फाटलं फाटलं.
शत्रूच्या अंगण्यात केलेला प्रॅक्टिस फायद्यात आली.
कोणाच्या अंगणात?
जबरदस्त फटकेबाजी करतो शिवम.
किती बॉल किती पाहिजे?
एक ओव्हर आहे.
आणि आता मात्र गोलंदाज दबावामध्ये अंडर प्रेशर रवी आंबेकर काय करता?
या नो बॉल टाकणारच नाही. किती जवळ आहे?
प्रेशर मध्ये आला. आणि आता मात्र चांगलं कमबॅक. निर्धाव चेंडू, षटक संपतय. 3 षटकाच्या समाप्ती धावसंख्या होतीये 27.
होऊ शकतात ना.
5 चेंडू 14 धावा.
एक बॉल धावून गेला.
3 मार 4 मारायचे.
होय, धावला ना पाहिजे.
पहिला सामना अतिनडीचा, रोमहर्षक, रंगतदार.
बॉल पण बॉलर पण कोण आहे पण बघाय पाहिजे.
अरे यांचा बॉलर पण प्रेशर वालाच आहे आताचा.
आता मदार नितीन गावडे
शेवटचा शेवटचा.
हा,
तुमच्यावरती.
कस्तू बिस्तूला द्यायची, कस्तू टाकते राहणार बॉलिंग.
काल्याची मॅच आहे वाटतं आता.
कोण सांगू?
संध्याकाळी जे दाखवत होता ते आता दाखवा नितीन गावडे.
कस्तू टाकता बघ, कस्तू बघ.
कोण कौस्तुभ ना ना?
त्याने काय करायचं माहितीये का, रनिंगच सोडायची आहे लगेच.
याच्यामध्ये सामना एक हाती फिरवण्याची ताकद नितीन, याच्यामध्ये सामना एक हाती फिरवण्याची ताकद.
असं कौस्तुभ ना. जान मजा सुटली ना.
दरम्यान गोलंदाजी मार्क वरती कौस्तुभ. वैयक्तिक पहिला, सांघिक चौथं षटक घेऊन आलाय कौस्तुभ.
हा.
तुमचे आणि आमचे मॅच आहे ना रे?
सामना करेल नितेश गावडे.
हॅलो.
आलो आलो.
फोन कट कर बोल चालू आहे.
गगनगिरी स्पोर्ट्स संघाला विजयासाठी 5 चेंडू,
बर्थडे बर्थडे ना तुझा?
Thank you.
त्यात केक आहे बघितलं.
आय सौ इथं कशा इथं हसतील आधी सगळे.
हॅलो.
हा? कोण कोण आहे?
अरे ते ही झाली लाईव्हची लिंक ही झाली.
तुटली.
5 चेंडू आणि 14 धावांची
जोडा येतस काय?
काय कोणाच काय आहे?
आवश्यकता.
जोडा ये, जोडा ये संतोषा.
जवळजवळ 4 चौकार, 5 चेंडू आणि 4 चौकार.
कॉल कॉल वर आहे.
दरम्यान वैयक्तिक पहिलं, सांघिक चौथं षटक घेऊन आलाय कौस्तुभ.
होतच नाही, होतच नाही. याच्या मोबाईलवर होतच नाही, याच्या मोबाईलवर होत.
मग हेच लाईव्ह आहे,
हा, ह्याचं चालू आहे. ह्याचं लाईन आहे, लाईनला ह्या मोबाईल लागली त्याचा दुसरा मोबाईल आहे काय?
लाईव्ह आहे का बाय?
ऐसा बोलली ती.
का ते का लाईव्ह करत?
हा नको बोलला.
अरे.
आणि पहिला चेंडू निर्धाव.
ए आबा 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 येडा.
नाही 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 गेला, नाही गेला,
जोरदार अपील पाहायचा आहे, धावचीत होतोय का?
आउट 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 दिला. नाही दिला.
नाही आउट.
जोरदार अपील करतोय, नाबाद घोषित करतात.
हा येडा.
एक चोरटी एक कंजूस धाव घेण्यात यशस्वी नितेश गावडे यांनी जबरदस्त काम केलेलं आहे.
मस्त मस्त सोडलं, सोडला मस्त आहे.
शिवम याला स्ट्राईकवर आणलेला आहे, कारण शिवम हा 4 चेंडूमध्ये 4 चौकार लगावू शकतो. त्याच्यात तेवढी ताकद आहे, त्याच्यात तेवढी कुवत आहे, कारण त्याने आपला आगाज हा तिसऱ्या षटकात दाखवलेला आहे. त्याला स्ट्राईक आणणं हा नितेश गावडे तसेच गगनगिरी स्पोर्ट्स संघाचा फायदेशीर होऊ शकतो. पाहायचा आहे कौस्तुभ त्याला कसा रोखू
14 पाहिजे होते ना रे.
13 पाहिजे 13.
शकतो.
13 13 पाहिजे.
आय जावले.
अरे आणि हा फलंदाज बाद.
आपण म्या बोलतो आपली पण तीच परिस्थिती आहे.
बॅटची कड घेऊन चेंडू जातोय यष्ट्यांमध्ये.
स्लो बॉल गेला, स्लो बॉल गेला.
आता कोण आला?
फलंदाज बाद.
आउट झाला असतील सगळे.
3 चेंडू आणि
एक भाव इकडे एक भाव तिकडे.
3 चेंडू 13 धावा.
3 चेंडू 13 धावा, 3 चौकार आणि 1 अतिरिक्त चेंडू असं काहीसं समीकरण. दरम्यान कौस्तुभ टू पांडू आणि पहिला चेंडू आणि हा षटकार.
ऑल आउट झाले असतील ते.
पांडुरंग मित्रा, या फॉर्मेट मध्ये षटकाराला कोणतंही स्थान नाही, चुकीला माफी नाही. बाद. आता मात्र काहीसा सामना मोरया संघाकडे झुकताना, परंतु मित्रांनो क्रिकेट असा खेळ आहे शेवटच्या चेंडू पर्यंत कोणताही निर्णय देता येत नाही, कारण आता मैदानामध्ये उतरले स्वतः संघ मालक, संघ नायक, कर्णधार महेश गावडे.
ए मासे बोलला माहितीये काय, एक बॉलला 5 रन पाहिजे होते, सिक्स मारला नव्हता.
2 चेंडू 13 धावा, कायचा अवघड कठीण, परंतु नामुमकिन नक्कीच नाही.
वेदांत जात होता, वेदांत अर्धा मैदानात गेला, पाठी बोलला हँड जाऊन सिक्स मारला.
आणि निर्धाव चेंडू.
क्वार्टर फायनल मध्ये गेली ना, आम्ही हरलो उरले 18 रन दिली ना फक्त यांना.
आता मात्र सामना जवळजवळ मोरया संघाकडे झुकतोय. दरम्यान दोन्ही संघाने तयार राहायचंय. नाणेफेक जिंकलेल्या संघाने आपला निर्णय कळवायचा आहे. 1 चेंडू 13 धावा आणि पहिला शेवटचा चेंडू निर्धाव. अशा प्रकारे पहिला तिसऱ्या पर्वातील पहिला सामना जिंकण्याचा मान मिळतोय मोरया संघाला.
हा जिंकलं.
मोरया संघाचं हार्दिक अभिनंदन.
विवेकने पहिल्या स्लो खेळायला पाहिजे होतं, थांबून खेळायला पाहिजे होतं याला.
ह्या बॉल त्याला उगाच.